नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. घर, जॉब आणि आध्यात्म या आपल्या सगळ्यांच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते आणि आजच्या एका नवीन विषयाला सुरुवात करते. आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून वेगवेगळे सण, वार, व्रत, वैकल्ये, त्याचप्रमाणे दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मार्गातील उपाय व तोडगे, शिवमहापुराणातील उपाय व तोडगे ह्या सगळ्या गोष्टी आपण पाहत असतो. तर आजचा असाच एक छान विषय मी घेऊन आपल्यासमोर आलेली आहे. दहा एप्रिल दोन हजार चोवीस या दिवशी आल्या आला आहे आपल्या सगळ्यांच्या लाडक्या म्हणजेच जगद्गुरू जगद्गुरू संपूर्ण सृष्टीचे सद्गुरू असलेले, सगळ्या सृष्टीची मा माय असलेले श्री स्वामी समर्थ मा यांचा प्रकट दिन. तर या स्वामींच्या प्रकट दिनाचं औचित्य साधून आपण वेगवेगळ्या सेवा, संकल्प, उपासना करत असतो. तर अशीच एक छानशी उपासना मी तुमच्यापर्यंत घेऊन आलेली आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. आणि ही उपासना करायची आहे फक्त आणि फक्त ज्यांना पैशाच्या किंवा आर्थिक समस्या असतील, पैसा टिकत नसेल, पैसा खूप घरी येत असेल पण त्या पैशाला वेगवेगळ्या निरर्थक वाटा फुटत असतील तर आपल्याला ही सेवा करायची आहे. ही सेवा तुम्ही स्वामी प्रकट दिनापर्यंत दररोज, हा जो adhyay मी तुम्हाला सांगणार आहे हा adhyay तुम्हाला दररोज एकदा वाचायचा आहे. तुम्ही दिवसातून कुठलीही एक ठराविक निश्चित वेळ ठरवून घ्यायची आणि त्या वेळेमध्ये आपल्याला हा adhyay वाचायचा आहे. adhyay वाचना वाचण्यासाठी फक्त नियम एक पाळायचा आहे की आपल्याला ज्यावेळेस आपण ही सेवा करू तोपर्यंत आपल्याला मांस मांस मांसाहार करायचा नाही, त्याप्रमाणे परान्न घ्यायचं नाही. आणि ज्यावेळेस आपण ह्या सेवेला बसू तर एक तर ती पहाटेची वेळ असावी किंवा तुमच्या सोयीप्रमाणे जी तुम्हाला शक्य होत असेल ती वेळ असावी. फक्त दिवस माळवल्यानंतर म्हणजे रात्रीच्या वेळेस ही सेवा आपल्याला करायची नाही आहे. आणि बारा आणि साडेबारा हा श्री दत्तगुरू यांचा भिक्षा मागण्याचा स समय असतो, त्यामुळे बारा ते साडेबाराच्या वेळेत आपल्याला सेवा करायची नाही, म्हणजे आपल्याला वाचन करायचं नाही आहे. तर हा जो adhyay आपण वाचणार आहोत या अध्यायामुळे या अध्यायाची फलश्रुतीच हे आहे की संपत्तीचा लाभ होऊन दारिद्र्याचा नाश होतो, असं अगदी थोडक्यात तुम्हाला याचं वर्णन सांग सांगितलं आहे मी. आणि या जर का तुम्ही हा संकल्पपूर्वक जर का तुम्ही हा adhyay स्वामी स्वामींच्या प्रकट दिनापर्यंत केला तर तुम्हाला खरोखर निश्चितपणे विश्वास ठेवा की तुमच्या ज्या सगळ्या पैशांच्या समस्या आहे, आर्थिक समस्या आहे त्या दूर होणार आहे. तर कोणता adhyay वाचायचा आहे आपल्याला? आपल्याला वाचायचा आहे gurucharitra या ग्रंथामधील gurucharitra हा आप अतिशय पवित्र आणि आपल्या स्वामी मार्गांमधला अतिशय उच्च असा ग्रंथ आहे आणि याला पाचवा वेद असे देखील म्हटले जाते. तर gurucharitra ग्रंथातील आपल्याला अठरावा अध्याय दररोज वाचन करायचा आहे. आता वाचन कसा करायचा? तर वाचन करताना आपल्याला तुम्ही तुम्ही संकल्पयुक्त वाचन करू शकता. तुम्ही अकरा दिवसांचा संकल्प घ्या, तुम्ही एकवीस दिवसांचा संकल्प घ्या, तुम्ही नऊ दिवसांचा संकल्प घ्या किंवा पाच दिवसांचा घेतला तरी चालेल, आपल्या सोयीप्रमाणे. फक्त वाचन करताना जे नियम आहे, गुरुचरित्राची जी पावित्र्यता आहे ती राखण्यासाठी नियम हे पाळावेच लागतील. गुरुचरित्राचं ह्या अध्यायाचं वाचन करताना मी तुम्हाला या आधी पण सांगितलं, मांसाहार करायचा नाही, पर अन्न परान्न खायचं नाही. आणि गुरुचरित्राचा हा अध्याय अठरावा अध्याय वाचताना व्यवस्थित छान तुपाचा दिवा लावून, एक सुगंधित अगरबत्ती लावून, आसनावर बसून gurucharitra ग्रंथ जर तुम्ही वाचत असाल तर त्या ग्रंथातील जर तुम्ही अध्याय वाचत असाल तर त्या ग्रंथाचं पूजन करून तो अठरावा अध्याय वाचायचा आहे. किंवा मंदिर वगैरे काही ठिकाणी सेपरेट अठराव्या अध्यायाची एक प्रत विकत मिळत असते, तुम्ही ती जरी वाचत असाल तर त्याचा आधी व्यवस्थित पूजन करून घ्यायचं आणि मग हा अठरावा अध्यायाचं आपल्याला वाचन करायचं आहे. वाचन करण्याआधी मी तुम्हाला सांगितलं, एक छान सकारात्मकता येण्यासाठी तुपाचा दिवा, सुगंधी अगरबत्ती ही लावायची आहे आणि त्याआधी आपल्याला एक माळ करायची आहे श्री स्वामी समर्थ या मंत्राची. स्वामी समर्थ महाराजांच्या मंत्राची एक माळ करून झाल्यानंतर महाराजांना आपल्या समस्या बोलून दाखवायची आहे आणि न चुकता दररोज संपूर्ण श्रद्धेने भक्तियुक्त अंतःकरणाने जो संकल्प तुम्ही केला आहे, जितक्या दिवसांचा तुम्ही संकल्प केला आहे, संकल्पयुक्त हा अध्याय तितके दिवस वाचायचा. तुम्ही एकवीस दिवस वाचा, अकरा दिवस वाचा, अतिशय छान आणि सकारात्मक तुम्हाला फायदा मिळेल. फक्त तुम्ही ही सेवा करून बघा. तर आशा करते तुम्हाला हा विषय, ही सेवा कळली असेल. फार सोपी सेवा आहे. gurucharitra ग्रंथातील अठरावा अध्याय जो आर्थिक समस्येसाठी विशेष करून वाचला जातो, तो अध्याय आपल्याला संकल्पयुक्त वाचायचा आहे. तर आशा करते तुम्हाला सेवा समजली आहे. व्हिडिओसुद्धा आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवर पहिल्यांदा असाल तर सबस्क्राईब करा. स्वामी महाराजांच्या प्रकट दिनाविषयी आणखीन अशा विशेष आणि विविध से सेवा आपण आपल्या ह्या चॅनलच्या माध्यमातून लगेचच घेऊन येणार आहोत, त्यामुळे ते पुढच्या सेवा देखील तुम्ही नक्की बघा. तर आता इथे व्हिडिओचा शेवट करते. तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटण्यासाठी श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.